नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो भिवंडी Kasheli gaav Daryadari hotelला भेट देवाला, कारण या hotelला तीन वर्ष कंप्लीट होणार आहे, तर त्याच्यासाठी एक जबरदस्त सी फूड फेस्टिवल ठेवलेला आहे. चला तुम्हाला लगेच अख्खा hotel दाखवता, बघून जाम खुश होशाल. असं hotel तुम्ही बघला पण नसेल, कारण थीमच अशी बनवले की अख्खी बोटीचीच. जसा का आपल्याला असं वाटते की hotelमध्ये नाही बसलो तर डायरेक्ट एखाद्या बोटीनेच बसल्यासारखा फिलिंग होते. आता जे ओरख्यान गेले त्यांना माहीतच आहे. यो बघा नालं उभा राहिल्या, कारण आमचा पण ओरखा होता म्हणून मला माहीत आहे. ही बघा ओरख्याची मागची बाजू, म्हणजे याला बोलतात नाल. माझ्यासमोर कवरी मोठी चिंबोरी बघा पजे गे. दर्यादारी hotelला तुम्हाला सगळे प्रकारचा आगरी पद्धतीचं जेवण जेवायला भेटेल. या hotelला सतरा जानेवारीला तीन वर्षे कंप्लीट होतील म्हणून यो जबरदस्त सी फूड फेस्टिवल ठेवलेला आहे. तुम्हाला मच्छी फ्राय एकोणसाठ रुपयांनी भेटणार आहे. लगेच यो पॅम्पलेट बघून जा ना, धावत धावत या, या संधीचा लाभ लवकर लवकर घ्या.
जय एकविरा, जय आगरी कोळी. सगळ्यात पहिला सर्वेश जाम शुभेच्छा क दर्यादारी hotelला तीन वर्ष कंप्लीट होतील, त्याच्यासाठी एक असं जबरदस्त तुमच्यासाठी ऑफर अशी लावलेली आहे. मागे पण ऑफर लावलेली ना आता पण फक्त तीन दिवस सी फूड फेस्टिवल आहे. तर ऑफर एकाची आहे, बागडा फ्राय एकोणसाठ रुपयाला, मांदेली फ्राय एकोणसाठ रुपयाला ना प्लस मच्छी फ्रायची थाली ती एकशे एकोणपन्नास रुपयाला. ही तीन दिवस ऑफर असणार आहे. जो हाजीर तो वजीर, बरोबर ना? जो सगळ्यात पहिला येईल त्याची ऑर्डर त्याला भेटेल. एकदा संपला म्हणजे संपला, बरोबर? तर लक्षात ठेवा, हाजीर तो वजीर. ही ऑफर इथे तुम्हाला बसूनच खावायला लागेल, पार्सल भेटणार नाही, लक्षात असून दे, बरोबर? hotelला तीन वर्ष कंप्लीट होते, सतरा जानेवारी, अठरा जानेवारी आणि एकोणीस जानेवारी ही तीन दिवस ऑफर असणार आहे. ऍड्रेस तुम्हाला दिलेला आहे, बरोबर? तर सगळ्या येवाचा ना पोट भरून खावाचा.
एकदा खासाल तर खातच रिसाल.
एकदा खाशाल तर परत येशाल.
सगळ्यात पहिला एक मांदेली फ्रायची प्लेट मागवली, कारण फक्त एकोणसाठ रुपयान. मग त्याचे नंतर मागवली बागडा फ्राय, तो पण एकोणसाठ रुपयान. एकशे एकोणपन्नास रुपयान स्मॉल पापलेटची थाली. मग एक Paplet thali, Kolmbi थाली न बीज Bombil fry मागवलं ना मग घसारलो जेवाला. सर्वेश दादा बोलला या खपो, अजून आपली एक स्पेशल डिश आहे, ती म्हणजे दर्यादारी नारळ चिकन. तर मग काय चल मागवला तो पण एक. मी पण पहिल्यांदाच ऐकलेला ना पहिल्यांदाच खाणार होतो. तर चला तुम्हाला पण दाखवतो. यो बघा लगेच आपला नारळ चिकन बी आलेला आहे. तर चला लगेच टेस्ट करून बघू कसा लागते. माझे कॅमेरावाल्याला सांगलं, अरे एक फोटो जे या जाम भारी काही दिसते दिव्यार का. नारळ चिकन दिसायला तर जाम भारी दिसला, आता खावाला कसा लागते, त्याची टेस्ट कशी लागते या पण तुम्हाला लगेच सांगता, म्हणजे तुम्ही पण ट्राय करायला मोकलं. मला सांगा तुम्ही याच्या अगोदर कवा नारळ चिकन खाल्लेलं आहे का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला खाऊन बघू.
पहिलेच घासाला एक नंबर वाटला. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि या फेस्टिवलचा लाभ घ्या. भेटू, टाटा, बाय बाय.